वाचन कमी झालं हे खरं आहे आणि वाचनाची माध्यमं बदलली हे सुद्धा खरं आहे आणि दोन्ही गोष्टी मला ॲक्सेप्टेबल आहेत. पुस्तकं वाचली पाहिजेतच, परंतु पुस्तकांच्या पलीकडे दृश्य भाषा, सिनेमाची भाषा ही सुद्धा पुस्तकांइतकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे पुस्तकं वाचावी, अर्थातच वाचावी, परंतु सिनेमे सुद्धा पाहावेत. या दोन्ही गोष्टींनी हे वाढतं. त्यामुळे तुमच्या प्रश्नाला उत्तर असं की वाचन कमी झालंय की नाही झालंय, का झालंय? मला असं वाटतं की ज्या ज्या क्षेत्रात माणसं आहेत त्या त्या क्षेत्रात स्वतःचं ज्ञान वाढवण्यासाठी कमी मेहनत करतात, शॉर्टकट मारतात.
सुशीलजी, सुशील सर.
तेव्हा शॉर्टकट न मारण्यासाठी आपण ज्या विषयात काम करतो त्या विषयातलं अधिक जाणून घेण्यासाठी अधिक पुस्तकं वाचली पाहिजेत, त्यांचं मदत होते.
तरुण लेखक आपल्याला लिहिताना दिसतात. या तरुण लेखक आणि तरुण वाचकांबद्दल आपले काही म्हणजे निष्कर्ष किंवा आपली काही मतं आपण सांगू शकाल का, की नेमकी काय आता मराठी साहित्यातली तरुण लेखकांची काय परिस्थिती आणि त्यांना खरोखरच तरुण वाचतात का?
तरुणांबद्दल मला त्यांची दया येते. ज्या काळामध्ये तरुण आता सापडलेले आहेत तो काळ त्यांच्या हातात राहिलेला नाही आणि या काळाशी कसं जुळवून घ्यावं हे तरुणांना जमत नाही. म्हणजे मला असं वाटतं की बरेच वेळा फॅशन म्हणून असं बोलायची पद्धत असते, तरुण भारताचं भवितव्य वगैरे. मला हे भवितव्य फार कठीण दिसतं. याचं कारण ज्या रीतीने या सगळ्या विविध प्रश्नांना तोंड द्यावं लागतं, हे प्रश्न 10 वर्षापूर्वी नव्हते. मी असं मानतो की 1990 पूर्वीचं जग आणि 1990 नंतरचं जग याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. जुन्या गोष्टी वाचून, जुन्या गोष्टींचं मंथन करून माणसाला काही उपयोग होईल अशी आजची अवस्था नाही. तुमचं आमचं जगणं सुद्धा तुमच्या आमच्या हातात नाही, ही त्याची गंमत आहे. आपली पोरं आपल्या हातात नसतात, आपले आईबाप आपल्या हातात नाहीत, आपल्या हातात काही नाही. अशी एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे ज्या परिस्थितीचा अंदाज अजून कोणाला आलेला नाही. सगळे विचारवंत सुद्धा थकलेले आहेत आणि विचार करतायत. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये या तरुणांच्या बद्दल मला दया येते आणि असं वाटतं की काहीतरी करून याच्यातून त्यांनी बाहेर पडावं, पण त्यांची परिस्थिती वाईट आहे आणि त्यामुळे वाचनासारख्या गोष्टींकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही असं माझ्या लक्षात येतं. या सगळ्यांच्या डोळ्यासमोर पॅकेजेस असतात, 1 कोटीचं का 10 लाखाचं का 15 लाखाचं, पण या 1 कोटीचं काय करायचं हे त्यांना समजत नाही. आता 1 कोटीचं पॅकेज घ्यायचं आणि आता अशी अवस्था आहे. फ्रान्समध्ये जी अवस्था होती तिथे आलेली आहे. फ्रान्समध्ये 56% लग्न मोडतात, डायव्होर्सेस होतात.
आताच्या तरुण पिढीमध्ये सुद्धा डायव्होर्सेसचं प्रमाण 20% पलीकडे गेलेलं आहे. ते पैसे मिळवायचे आणि भांडायचं, आणि हे पैसे कोणावर खर्च करायचे, काय करायचं. तर मला असं वाटतं की खूप प्रश्न आहेत. मी माझ्या घरात नाही, मी बाहेर वाढलो, रस्त्यावर वाढलो, आणि त्यामुळे मला असे फार एखाद दोन लेखक जर सोडले तर मी फार लेखकांच्या सहवासात वगैरे आलेलो नाही. माझा सहवास आहे हा पुस्तकांचा आणि माणसांचा आहे. सारखा मी लोकांमध्ये फिरत असतो आणि आत्तासुद्धा अतुल कुलकर्णीशी बोलताना मी म्हणालो, प्रत्येक माणूस एक पुस्तक असतं आणि वेगवेगळं असतं, ते चांगलं असतं असे भाग नाही. पुस्तकं सुद्धा काही सगळी चांगली नसतात, पण प्रत्येक पुस्तकामध्ये काहीतरी वाचण्यासारखं असतं. तसं प्रत्येक माणसामध्ये सुद्धा काहीतरी वाचण्यासारखं असतं. आणि माझं तेच माझे लेखक आहेत असं मी मानतो, आणि मनापासून बरं का, म्हणजे मी खोटं नाही बोलत, माझ्या सहवासात लेखक आलेले नाहीत किंवा माझ्याही सहवासात कोणी फारसं आलेलं नाही.
पत्रकारिता आणि लेखन याचा एक मोठा कालखंड तुम्ही बघितलेला आहे. तुमचं एकूण सगळा ह्या संपूर्ण प्रवासाबद्दलच तुम्ही थोडक्यात आम्हाला जर माहिती दिली की हा सगळा कालखंड जो आहे त्याच्याबद्दल काही सांगितलं तर खूप बरं होईल. म्हणजे भविष्यातल्या पत्रकारांसाठी आणि लेखकांसाठी ते मला असं वाटतं मार्गदर्शक ठरू शकेल असं मला वाटतं. नाही तर मान हलवतो.
तुम्ही कालखंडाचा उल्लेख केला, राजकारण म्हणा, अर्थकारण म्हणा किंवा समाजाची घडण म्हणून म्हणा, ज्या कालखंडात घडतात असे या देशातले, या जगातले, महाराष्ट्रातले दोन मोठे कालखंड. मी जसं कायम म्हणतो, 1990 ही कटिंग लाईन आहे. इंटरनेट आला आणि इंटरनेट आल्यानंतर जग बदललं, व्हिज्युअल जग बदललं, ऑडिओ जग बदललं, जगणं बदललं, सगळ्या गोष्टी बदलल्या. आता कालच तुम्ही बातमी वाचली की पुण्यामध्ये किती कोटीचे ड्रग्ज सापडले, आपल्याला कल्पना आहे? म्हणजे जगामध्ये ह्या इतक्या नाना प्रकारच्या गोष्टी घडताना हे मी आता माझ्या असं लक्षात येतं की या सगळ्या जगातून मी गेलो. 1970च्या आधीचं एक जग होतं ज्याच्यामध्ये राजकारणातली माणसं क्रिमिनल्स नव्हती, हे जग मी पाहिलं. आणि नंतर राजकारण हे क्रिमिनल लोकांनी व्यापलेलं आहे हे सुद्धा जग मला पाहायला मिळालं. एक काळ असा होता की ज्या काळामध्ये हा म्हणजे विजय तेंडुलकर, शिरवाडकर किंवा नाटकामध्ये विजया मेहता, दामू केंकरे, गाण्यामध्ये ही सगळी माणसं एका परीने, एक असा काळ होऊन गेला महाराष्ट्रामध्ये की ज्या काळाने संबंध महाराष्ट्र घडवला.
कवितेत असेल, कादंबरीत असेल, चित्रपटात असेल, राजकारणात असेल, हा असा एक काळ असा होता की त्या काळात जगणारी सगळी माणसं स्तिमित झालेली होती. म्हणजे मी लेखकांच्या सहवासात मी वाढलो नाही हे खरं आहे, परंतु मी खूप दिवस, खूप दिवस शिरवाडकरांच्या बरोबर होतो आणि शिरवाडकरांचं दैनंदिन जीवन मी खूप अनुभवलेलं आहे. दैनंदिन म्हणजे त्यांचं रात्रीचं जेवण सुद्धा मी त्यांच्याबरोबर खूप दिवस राहिलाय. त्यांची जगण्याची, लिहिण्याची प्रक्रिया मला खूप जवळून पाहायला मिळाली. तो काळ हा शिरवाडकरांचा काळ होता. आताचा काळ कोणाचा आहे मला माहिती नाही. मी खूप प्रयत्न करतो, फिरायचा प्रयत्न करतो. माझ्यासमोर जे साहित्य येतं त्या साहित्यामध्ये मला त्या काळातल्या साहित्य किंवा नाटककारांचं जे चिंतन होतं हे चिंतन मला दिसत नाही. कदाचित एक असंही कारण असू शकेल की आजच्या लेखकांना हा काळ कळत नाही. म्हणजे हे लेखकांचा दोष आहे का? शक्यता आहे की नसेल सुद्धा. परंतु ज्या वेगाने माहिती आणि परिस्थितीचा मारा लोकांवर होतोय तो मारा पचवणं कठीण आहे. मी तुम्हाला साधं उदाहरण देतो. आपण जर ट्रेनने जात असू तर डोकं बाहेर काढलं की आपल्याला श्वास घेता येत नाही, इतक्या वेगाने वारा आत येतो. तसं माणसाचं झालेलं आहे. इतक्या भाषा, इतके साऊंड्स, इतके पदार्थ, इतके कपडे. म्हणजे इथे सुद्धा आल्यावर दुकानात जरी फिरतो त्यावेळी आता हे लहान दुकान आहे, परंतु दुकानात गेल्यानंतर कापडाची टेक्स्चर्स आहेत ना, ही टेक्स्चर सुद्धा गेल्या 1000 वर्षात नाही झाली अशी टेक्स्चर्सची कापडं आता अवेलेबल आहे. म्हणजे त्या नुसता कापडाला हात लावून त्यांचा अनुभव घ्यायचा ठरला तरी माणसाचा अख्खा जन्म जाईल एवढं त्यामध्ये घडत आहे. तेव्हा हे सगळं माणसाच्या आकलना पलीकडचं आहे आणि शक्यता अशी आहे की हे आकलन लोकांना होत नाही. मला तर होत नाही, मला तर काही कळेन असं झालेलं आहे. तेव्हा शक्यता अशी आहे की हा एक असा काळ आहे जो काळ पुन्हा म्हणतो 1990 इंटरनेट सॅटेलाइट टेलिव्हिजन, सॅटेलाइटमुळे सगळं जग जवळ आलं. आजपर्यंत जिथे आपण महाराष्ट्रातील माणसं पंचक्रोशीच्या बाहेर जात नव्हती, सगळ्यांचं ज्ञान 1990 पूर्वीच्या काळातल्या सर्व लोकांचं ज्ञान हे त्यांच्या भौगोलिक मर्यादेतच होतं. काय होतं माणसाला माहिती, कुठे जात होती माणसं? हे सगळे मोठमोठा लेखक आहेत त्यांच्यावर मी वावरलो, कुठे जात होते महाराष्ट्राच्या बाहेर? एकदा कुठेतरी यात्रेला गेली ती गेली. आज असं झालेलं नाही. आज तुमच्या आमच्या जीवनामध्ये सगळं जग आलं. ठाण्यामध्ये आणि पुण्यामध्ये शक्यता अशी आहे की युक्रेनमधून परत आलेले स्टुडंट सुद्धा तुम्हाला भेटतील.
युक्रेन हे बाहेर होतं, त्या युक्रेनमध्ये कॉलेजमध्ये शिकणारी मुलं त्यांना तिकडून हाकलून दिल्यानंतर ती परत आली आणि ती महाराष्ट्रामध्ये आज आहेत. आणि ते युक्रेनमधल्या ज्या गोष्टी सांगतात त्या गोष्टींची कल्पना महाराष्ट्रातल्या माणसांनी गेल्या 1000 वर्षात कधी केलेली नाही. भीषण आहे ते, प्रचंड आहे. त्यामुळे तो काळ आणि हा काळ त्याच्यामध्ये काही कनेक्टच नाही आहे.
अवघड पाकिस्तान हा अफगाणिस्तान हा ग्रंथ आपण लिहिला. अफगाणिस्तानाला आपण जेव्हा भेट दिली तेव्हा आपल्याला काय तिथलं चित्र पाहायला मिळालं, अफगाणिस्तानाबद्दल सांगा.
अफगाणिस्तान मी 2 वेळा गेलो आणि अफगाणिस्तानामध्ये जिथे जिथे माणसं जायला टरकतात अशा ठिकाणी मी फिरत होतो. म्हणजे महाराष्ट्रातले एक मोठे लेखक त्यावेळी सरकारी नोकरीत होते आणि ते एका टॉवरमध्ये शांतपणे राहत होते आणि मी बघत होतो हे गाडीतून फिरतात वगैरे असं सगळं होतं. आणि मी त्यांच्यापासून दूर एका छान छोट्याशा लहान घरामध्ये राहत होतो. ते फिरत होते तरी त्यांच्या पाठीमागे गन घेतलेले लोक होते आणि माझ्या पाठी कोणी नव्हतं. अफगाणिस्तानात मी 2 वेळा गेलो, अफगाणिस्तानातल्या खेड्यात सुद्धा फिरलो. आणि अफगाणिस्तानातला सर्वात खतरनाक भाग म्हणजे कंदाहारचा आहे. हा तालिबानचा अड्डा आहे, तालिबान तिथे निर्माण झालं. मी तालिबानच्या अड्ड्यामध्ये, तालिबान लोकांच्या घरामध्ये, त्यांच्या अड्ड्यामध्ये मी राहत होतो आणि मजा. आणि माझ्या असं लक्षात आलं, हे लोकांना आवडत नाही बोलणं. सामान्यपणे माणसं जगात कुठे काय चाललंय न पाहता बोलतात. महाराष्ट्रातल्या लेखकांना सुद्धा फारसं आपल्या जातीपलीकडचं फारसं माहिती नाही, धर्माबद्दलचं नाहीच नाही. मला आसपासच्या लोकांमध्ये फिरतो आणि ती मुसलमानांच्या बद्दल जे बोलतात ना ते पाहून मला रडायला येतं. यांना या महाराष्ट्रातले मुसलमान माहिती नाही, यांच्या घरामध्ये मुसलमान कोणी कधी येत नाही, कोणी जात नाही, हे कधी मुसलमानांच्या घरी गेलेले नाहीत आणि तरीसुद्धा मुसलमानांच्या बद्दल अशी चित्र रंगवतात. मी त्यांना भेटतो, तुम्हाला माहिती आहे का मुसलमान कसे राहतात ते? मुसलमानांचं लाईफ माहिती आहे का? तुमच्या आमच्या लाईफपेक्षा मुसलमानांचं लाईफ का बरं वेगळं असेल? ह्या प्रश्नांना तोंड देत नाही, कारण ही माणसं काही बघतच नाही. मी तालिबानच्या अड्ड्यामध्ये राहत होतो. तालिबानच्या लोकांना घेऊन मी पाकिस्तानामध्ये बेकायदेशीर जाऊन आलो. पाकिस्तानात सुद्धा रावळपिंडीला आणि क्वेट्याला मी जाऊन आलो. तुमच्या आमच्यासारखी माणसं आहेत. तालिबान लोक सुद्धा तुमच्या आमच्यासारखेच असतात, त्यांच्या जगण्याचे प्रश्न तेच असतात, त्यांचे प्रॉब्लेम फक्त लोकल असतात. त्यांचं राजकारण वेगळं असतं, अर्थकारण वेगळं असतं, पण माणसंच असतात ती. आणि मी सांगतो, तिथे मी तिकडे फिरत असताना माझ्या घरी लोक हवेवर असायचे, अरे बापरे काय झालं काय झालं, फोन नव्हता त्यावेळी. मग सारखे कुठून तरी फोन करून विचारले कसं आहे, म्हणजे मी अत्यंत सुखात आहे.
मुंबईत जितका मी सुखात असतो तितकाच मी कंदाहारमध्ये आणि काबूलमध्ये सुद्धा सुखात आहे. का तुम्हाला चिंता वाटते? त्या माणसांना सुद्धा जगायचं असतं ना, त्यांना सुद्धा पोरं बाळं होतातच ना, त्यांना सुद्धा मजा करायची असतात ना, त्या बायकांना सुद्धा नटावथटाचं वाटतं. तुमच्या आमच्यासारखीच माणसं असतात. अशीच इथे होती आणि फॅन्टास्टिक मजा आली. म्हणजे माणसं लंडनला जातात आणि वा छान आहे म्हणतात, पॅरिसला जातात वा, तसंच कंदाहार असतं. काय फरक असतो? काही फरक नसतो. जागोजागचे प्रॉब्लेम वेगळे असेल, एवढं फक्त खाणं जेवण वेगळं असेल तर. तर मला असं वाटतं की होतो मी 2 वेळा जाऊन आलो, अजून सुद्धा बोलावलं तर मी एका पायावर जायला तयार, माझी तयारी आहे. तेव्हा मजा वाटते.